आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यासाठी नवं औद्योगिक, कामगार, गृहनिर्माण, आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण जाहीर करण्याची अर्थमंत्री अजित पवार यांची अर्थसंकल्पात घोषणा. चालू आर्थिक वर्षासाठी एकावन्न हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या लोकसभेत सादर. विधान परिषदेच्या पाच जागांच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ट्रक उलटून झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू तर अकरा जण जखमी. राज्याचं नवीन औद्योगिक धोरण, कामगार धोरण, गृहनिर्माण धोरण तसंच आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण लवकरच जाहीर करण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी आणि संलग्न क्षेत्र, सामाजिक तसंच इतर क्षेत्रांच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदी करणारा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केला. यात त्यांनी नवीन औद्योगिक, कामगार, गृहनिर्माण, जलप्रवास, आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरणाची घोषणा यावेळी केली. नव्या औद्योगिक धोरणातून पाच वर्षात चाळीस लाख कोटींची गुंतवणूक, पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. केंद्र सरकारच्या नवीन कामगार संहितेनुसार नवं कामगार धोरण राज्य सरकार तयार करणार आहे. MUMBI त गेटवे ऑफ इंडियापासून मांडवा आणि एलिफंटापर्यंतच्या जलप्रवासासाठी आर्थिक प्रोत्साहन देण्याचं धोरण सरकार जाहीर करणार आहे. याशिवाय राज्याचं नवं आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण तसंच गृहनिर्माण धोरण लवकरच सरकार जाहीर करणार आहे. हवाई वाहतूक, रेल्वे, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन ऊर्जा, परिवहन आणि दळणवळण यासारख्या पायाभूत सुविधा क्षेत्रात येत्या पाच वर्षात विक्रमी गुंतवणूक करण्याचा सरकारचा विचार असल्याचं अजित पवार यांनी जाहीर केलं. नवी MUMBI त अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर उभारलं जाणार आहे. याशिवाय MUMBAI महानगर क्षेत्राची अर्थव्यवस्था सध्याच्या एकशे चाळीस अब्ज डॉलरवरून दोन हजार तीसपर्यंत तीनशे अब्ज डॉलर आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत दीड ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस राज्य सरकार तयार करणार आहे. या अंतर्गत पर्यटन केंद्र, तीर्थक्षेत्र, धार्मिक स्थळं, गडकिल्ले, राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य, पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वसाहतीतल्या रस्त्यांचं काम केलं जाणार आहे. ठाण्यापासून नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत उन्नत मार्ग बांधण्याचं नियोजन सरकारनं केलं आहे. याशिवाय ठाण्यात बाळकुम ते गायमुख किनारी मार्ग आणि उत्तन ते विरार सागरी सेतू बांधण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी आज केली. येत्या वर्षात MUMBI त एकेचाळीस किलोमीटर तर पुण्यात तेवीस किलोमीटरचे मेट्रो मार्ग सुरू होणार असून येत्या पाच वर्षात राज्यात दोनशे सदतीस किलोमीटरचे मेट्रो मार्ग सुरू करण्याचं नियोजन आहे.
नवी MUMBI आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पुढच्या महिन्यात तर अमरावतीतल्या बेलोरा विमानतळावरून महिनाअखेर वाहतूक सुरू होणार आहे, असं त्यांनी आज जाहीर केलं. एसटी महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी सरकार अर्थसहाय्य देणार असून सहा हजार डिझेल बसचे सीएनजी एलएनजीमध्ये रूपांतर करण्याचं काम सुरू आहे. आगामी आर्थिक वर्षाचा एकूण सात लाख वीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अजित पवार यांनी आज सादर केला. त्यात पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपयांची महसुली जमा आणि सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपयांचा महसुली खर्च अपेक्षित आहे. यात पंचेचाळीस हजार आठशे एक्याण्णव कोटी रुपये तूट अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसची राजकोषीय तूट एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये आहे. यामुळे राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्यातही शासन यशस्वी ठरल्याचं अर्थमंत्री म्हणाले. तसेच राज्याची महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्य उत्पन्नाच्या एक टक्क्यापेक्षा कमी राहिली आहे, असं त्यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पहिल्या टप्प्यात राज्यातल्या पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला लाभ देण्याचा निर्णय सरकारनं आज जाहीर केला. यासाठी येत्या दोन वर्षात पाचशे कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. जलयुक्त शिवार अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याची कामं पुढच्या आर्थिक वर्षाअखेरपर्यंत पूर्ण केली जाणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ पवार यांनी आज जाहीर केली. या अंतर्गत सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहेत. शंभर युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे दीड कोटी वीज ग्राहकांना छतावरच्या सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान सरकार देणार आहे. या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सुमारे सत्तर टक्के वीज ग्राहकांचं वीज बिल टप्प्याटप्प्याने शून्यावर येईल, असं ते म्हणाले. वैद्यकीय महाविद्यालयं, आरोग्य संस्थांसह राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सौर विद्युत यंत्रणा लावण्याची घोषणा त्यांनी आज केली. येत्या आर्थिक वर्षात लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटींचा निधी राखून ठेवणार असल्याचं अर्थमंत्री म्हणाले. राज्यातल्या पावणे दोन कोटी असंघटित कामगार आणि शेतमजुरांसाठी सामाजिक सुरक्षा योजना सरकार राबवणार आहे. अनुसूचित जाती उपाययोजनेच्या तरतुदीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी बेचाळीस टक्के, आदिवासी उपाययोजनेच्या तरतुदीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी चाळीस टक्के एवढी भरीव वाढ केल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करून एक निश्चित धोरण आखू आणि याबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिलं. छगन भुजबळ, रोहित पवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासात याबद्दल प्रश्न उपस्थित केला होता. कांद्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये किमान हमी भाव द्यावा, अशी मागणी भुजबळ यांनी केली. ते म्हणाले,
आज कांद्याचा क्विंटल मागे खर्च जो आहे हा पंधराशे रुपये आहे. त्यामुळे मी सांगितलं की ताबडतोब भारत सरकारकडे जाऊन साडे बावीसशे ही कांद्याचा हमीभाव ठरवून घ्या.
यावर या मागणीसाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल असं सरकारनं सांगितलं. कांद्याची देशांतर्गत निर्यात वाढवण्याचा तसंच कांदा चाळी वाढवण्याचा प्रयत्न करू असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा उपक्रम असलेल्या वेव्ज अंतर्गत अँटी पायरसी चॅलेंज स्पर्धा ठेवण्यात आली आहे. आजच्या डिजिटल युगात दृकश्राव्य आशयात होणारी फेरफार तसंच अनधिकृत प्रसारण रोखण्यासाठीची आव्हानं वाढत आहेत. या पायरसीला रोखण्यासाठी फिंगर प्रिंटिंग आणि वॉटरमार्किंग तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाची अंतिम फेरी येत्या एक ते चार मे दरम्यान MUMBI त होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, समाजमाध्यम या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चालू आर्थिक वर्षासाठी विविध विभागांच्या खर्चासाठी एकावन्न हजार चारशे बासष्ट कोटी शहाऐंशी लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आज सादर केल्या. या रकमेतला बहुतांश भाग निवृत्तीवेतन आणि खतांवरच्या अनुदानासाठी दिला जाणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. पीएम श्री योजनेच्या अंमलबजावणीबाबत तामिळनाडू सरकारवर केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलेल्या टिप्पणीच्या निषेधात द्रमुक सदस्यांनी गदारोळ केला. घोषणाबाजीमुळे सभागृहाचं कामकाज अर्धा तास तहकूब करण्यात आलं. मतदारांना एकापेक्षा अधिक ओळखपत्र जारी होणं, अमेरिकेकडून आर्थिक मदत, मतदानाच्या प्रमाणाविषयीचे मुद्दे इत्यादी विविध मुद्द्यांवर राज्यसभेत विरोधी पक्ष सदस्यांनी दिलेले स्थगन प्रस्ताव उपाध्यक्षांनी फेटाळल्यामुळे नाराज झालेल्या सदस्यांनी सभात्याग केला. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज विधानपरिषदेच्या पाच जागांच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी केली. निवडणुकांसाठी सतरा मार्चपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अठरा मार्चला अर्जांची छाननी होईल आणि वीस मार्चपर्यंत अर्ज मागे घेता येतील. आवश्यकता वाटल्यास सत्तावीस मार्च रोजी मतदान होईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतमोजणी होईल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज पहाटे एक ट्रक उलटून झालेल्या अपघातात सहा कामगारांचा मृत्यू झाला तर अकरा जण जखमी झाले. ऊस वाहतूक करणारा हा ट्रक कन्नडहून पिशोरकडे जात असताना पिशोर घाटात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक उलटला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केलं. ऊसाच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या चार कामगारांचा जागीच तर दोन कामगारांचा उपचारांदरम्यान मृत्यू झाला. जखमींवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
राज्यातल्या पाच जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. अकरा मार्चपर्यंत कोकणासह MUMBAI, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यासाठी नवं औद्योगिक, कामगार, गृहनिर्माण, आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण जाहीर करण्याची अर्थमंत्री अजित पवार यांची अर्थसंकल्पात घोषणा. चालू आर्थिक वर्षासाठी एकावन्न हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या लोकसभेत सादर. विधान परिषदेच्या पाच जागांच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ट्रक उलटून झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू तर अकरा जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.